अमरावती शहरातील कामगार कामानिमित्त बाहेर गेले असता त्यांच्या बालकांना दिवसभर शिक्षणसह क्रीडा आणि मनोरंजन धडे गिरवण्यासाठी मनपा अंतर्गत महिला व बाल विकास विभागाच्या वतीने निर्माण करण्यात आलेली डेकेयर युनिट वरदान ठरत आहे. रामपुरी कॅम्प येथे मोलमजुरी करणाऱ्या कामगारांच्या बालकांसाठी डेकेयर युनिट स्थापन करण्यात आले आहे. येथे शालेय शिक्षण, विविध प्रकारचे खेळ, संगीत, हार्मोनियम, चित्रलेखन, नृत्य आदी मोफत सेवा दिली जात आहे. मनपा विभागाअंतर्गत येणाऱ्या महिला व बाल विकास विभागाच्या वतीने शहरात कामगारांच्या लहान मुलांना एकाच ठिकाणी दिवसभर ठेवून बालकांची काळजी घेण्याचे तसेच बालकांना शिक्षण, क्रीडा, मनोरंजनाची साहित्य उपलब्ध करून देणारी डेकेअर सेंटर उघडण्यात आले आहे. हेच सेंटर रामपुरी कॅम्प येथे सुरू करण्यात आले असून येथे गोरगरीब मोलमजुरी करणाऱ्यांच्या मुलामुलींकरिता मोफत शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या ठिकाणी दोन ते सहा वयोगटातील मुलांना दिवसभर राहण्याची सोय, शालेय शिक्षण, विविध प्रकारचे खेळ, संगीत, हार्मोनियम, चित्रलेखन, नृत्य इत्यादी अगदी मोफत सेवा कार्य सुरू आहे. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला अमरावती शहरातील नामांकित उद्योजक निखिल जोशी यांनी डेकेअर सेंटरला सदिच्छा भेट दिली.
हमको बताया कि इस तरीके का हम लोग प्रो, प्रोग्राम करते हैं, तो हम लोग एक ही क्लब में जाते हैं, तो राजू सर ऐसे कुछ सामाजिक कार्य करते रहते हैं। तो हम बिरला स्कूल की तरफ से मैंने जब ये चीज़ देखा कि हम लोग ये डिस्ट्रीब्यूट करते हैं, तो हमारा ऐसा एक थॉट था कि ये जो समाज के जो नीचे के तबके के जो घटक होते हैं, तो उनके लिए भी कुछ करा जाए। तो राजू सर ने अचानक से बोला कि हम लोग डे केयर चलाते हैं, तो उसी बहाने हम लोग यहाँ पे आए और हम लोगों के तरफ से रोहित, मनीष और बाकी जो हमारी टीम है क्लब की, उसके ओर से हम लोग आए। यहाँ आके काफ़ी अच्छा लगा सर। एक्चुअली हम ये, ये देखने के बाद में हमको आ, सही में इंस्पिरेशन मिला कि इस तरीके के काम भी यहाँ पे होते हैं।
हमारे साहब नरेंद्र जी वानखड़े, बाला साहब मार्डीकर, और जिनके कर कर्मों से द्वारा होएगा, जिनके आशीर्वाद से सब ये हो रहा, ऐसे हमारे मित्र निखिल जी और सब ये कार्यक्रम के कर्ता धर्ता राजू भाऊ और उपस्थित सभी टीचर्स और बहनों और बच्चे प्यारे। कार्यक्रम पर मेरे को हाथ में माइक दे दिया तो कुछ तो भी बोलो, मेरे को तो आइडिया नहीं है, लेकिन ये देखने के बाद शायद क्यों भी मैंने बोला, राजू भाऊ आप सही में प्रशंसा के पात्र है, ये जो कर रहा है भले ही आपके पीछे।
याप्रसंगी मनपा महिला बाल विकास अधिकारी नरेंद्र वानखडे तसेच ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब मार्डीकर, माजी नगरसेवक राजेश साहू, रोहित तांबट यांच्यासह संस्थेचे ज्योती राठोड, राजीव बसवनाते, मनपा कर्मचारी अमोल साकुरे, प्रियंका मॅडम, प्रीती मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व तीस मुलांना मुलांच्या खेळण्यासाठी एक बॅग, टॉईज व फ्रुटी वाटप करण्यात आले. यावेळी केअरटेकर व पालकवर्ग प्रामुख्याने उपस्थित होते.